नमस्कार मित्रांनो, आज आपण गट क्रमांक 10 सोलापूर येथील SRPF police भरतीचा पेपर आज आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 23वा प्रश्न आहे मित्रांनो, निशांत देव हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर निशांत देव हा बॉक्सिंग खेळाशी संबंधित आहे. 24वा प्रश्न आहे मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर कोण? शक्तिकांत दास हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर आहेत. UPSCचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? तर सध्याचे चेअरमन UPSCचे प्रीती सुदान ह्या सध्याचे चेअरमॅन आहेत. 26वा प्रश्न आहे, इस्रोचे सध्याचे चेअरमन कोण आहेत? एस सोमनाथ. एस सोमनाथ हे इस्रोचे चेअरमन आहेत. हरियाणा या राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर नायब सिंह सैनी हे हरियाणा राज्याचे मुख्यमंत्री आहेत. कुनो नॅशनल पार्क हे कोणत्या राज्यात आहे? हे मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे कुनो नॅशनल पार्क. सत्या नडेला हे कोणत्या कंपनीशी संबंधित आहेत? सत्या नडेला हे मायक्रोसॉफ्टचे कंपनीचे CEO आहेत. SEBI security exchange board of इंडियाचे विद्यमान अध्यक्ष कोण आहेत? तर याचं उत्तर आहे माधवी पुरी बुच हे सेबीचे विद्यमान अध्यक्ष आहेत. 31वा प्रश्न आहे, मॅग्नस कार्लसन हे नाव खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर हा बुद्धिबळ खेळाडू आहे मित्रांनो. त्याचं उत्तर आहे बुद्धिबळ. ऊर्जा सापेक्षता सिद्धांत कोणी मांडला? तर हा सिद्धांत आईन्स्टाईनने मांडलेला आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला भारतरत्न मिळालेला नाही? रतन टाटाला मिळालेला आहे, लता मंगेशकर यांना मिळालेला आहे, राजीव गांधींना मिळालेला आहे, परंतु महात्मा गांधींना भारतरत्न मिळालेला नाही. 34वा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण? CP Radhakrishnan हे महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत. दीक्षाभूमी हे स्थळ कोणत्या शहरामध्ये आहे? दीक्षाभूमी हे स्थळ नागपूर शहरामध्ये आहे. अमरावती ही कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर आंध्र प्रदेश राज्याची राजधानी अमरावती आहे आणि तेलंगणा राज्याची राजधानी हैदराबाद आहे. महाराष्ट्राची राजधानी आपणा सर्वांना माहित आहे मुंबई आहे. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण? तर गुलामगिरी हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिलेलं आहे. रात आंधळेपणा हा आजार कोणत्या जीवनसत्व अभावी होतो? तर हा आजार अजीवनसत्व अभावी होतो. रात आंधळेपणा हा आजार अजीवनसत्व अभावी होतो. 39 नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता आजार विषाणूजन्य नाही? पोलिओ. पोलिओ हा आजार विषाणूजन्य नाही. जागतिक आरोग्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 7 एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. खालीलपैकी राज्यसभेचे सदस्य कोण आहेत? सुधा मूर्ती ह्या राज्यसभेच्या सदस्य आहेत. 42वा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? राजीव कुमार हे भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहे.
2023मध्ये पुरुष हॉकी वर्ल्ड कप कोणत्या राज्याने आयोजित केला होता? 2023मध्ये विचारलं मित्रांनो, तर तेव्हा पुरुष हॉकी वर्ल्ड कप हा ओरिसा राज्याने आयोजित केला होता. 44वा प्रश्न आहे, 2023मध्ये G20 शिखर परिषदेचे घोषवाक्य काय? तर घोषवाक्य तर वसुधैव कुटुंबकम, वसुधैव कुटुंबकम हे घोषवाक्य होतं. कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर जॉन मॅककार्थी, जॉन मॅककार्थी यांना कृत्रिम बुद्धिमत्तेचे जनक म्हणून ओळखले जाते. भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून कोणाला म्हणतात? डॉक्टर विक्रम साराभाई यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून म्हणतात. वायनाड जिल्हा कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर हा जिल्हा केरळ तालुक्यामध्ये आहे. हा चर्चेतील जिल्हा आहे सध्या. महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी कोठे आहे? तर महाराष्ट्र गुप्तवार्ता प्रबोधिनी पुणे येथे आहे. नागपूर येथील निरी ही संस्था प्रामुख्याने कोणत्या क्षेत्रात काम करते? तर पर्यावरण क्षेत्रामध्ये निरी ही संस्था काम करते. सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती कोण आहेत? जो बायडन हे सध्याचे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत. मित्रांनो, असे आपण GKचे 25 प्रश्न पाहिलेले आहेत. व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण तसे डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणारच आहोत, परंतु हे GKचे प्रश्न आहेत आणि तुम्हाला लवकरात लवकर समजावे यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. चला तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.